नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर, जय महाराष्ट्र. आज आपण दापोली मुरुड फिरायला चाललो आहे. चला तर मग. ही माझ्या शेजारची गोडस प्राची. आता आपण इथे दापोली मुरुड बीचवर समुद्रावर आलेलो आहे. खेडवरून दापोली मुरुडला यायला एक पा सव्वा एक तास लागतो. आता मी इथे घोडासवारी करते. घोड्यावर बसताना थोडीशी भीती वाटत होती, पण बसल्यावर काय नाही वाटलं, खूप छान वाटलं. घोडासवारी करताना प्राचीला पण माझ्यासोबत घेतली आणि आम्ही घोडासवारी खूप लाँग डिस्टन्सवरती केली. घोडासवारी आहे, उंट सवारी, घोडागाडी आहे. इथे मुरुड बीचवर भरपूर पर्यटक लोक लांबून लांबून येतात. उंटावर बसून सवारी करायची माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली. समुद्र बीच आणि घोडासवारी एक वेगळाच अनुभव येतो. समुद्र बीचवरचं ते वातावरण खूप छान. समुद्रावरच्या भन्नाट लाटा, थंड थंड हवा, खूप छान वाट. तुम्ही पण आवर्जून या इथे. बघितलात कशी बोट सवारी करतात. मी माझ्या मैत्रिणीसोबत गेली होती. खूप लाटा जोरजोरात वाहत होत्या, खूप छान वाट. समुद्रावरचं निसर्गरम्य वातावरण बघितलात कशी समुद्रावर धमाल मस्ती पर्यटकांची चालली. कोकण आणि समुद्र आणि त्या समुद्रावरच्या लाटा आणि ते निसर्गरम्य वातावरण बघण्यासारखं असतं. परत जाऊ नये असं वाटतं. खरंच तुम्ही कोकणात या. कोकणात बघण्यासारखी खूप खूप छान ठिकाण आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळे ठिकाण बघायला मिळतील आणि त्यांची सगळी माहिती पण मिळेल. दापोलीवरून मुरुडला अर्ध्या तासात आपण पोचतो. लहान मुलांसाठी टू व्हीलर गाडी पण चालवायला ठेवतात. माझ्यासोबत मैत्रिणी आले, मैत्रिणीची घरातली माणसं पण आले. बघा किती धमाल मस्ती करतायत, नाचतायत. लाटा कशा प्रचंड प्रमाणात वाहत आहेत. कधीतरी समुद्राच्या बीचवर यावं आणि अशी धमाल मस्ती करावी, लाटांचा अनुभव घ्यावा. संध्याकाळची समुद्रावर खूप मजा असते. संध्याकाळचा मावळता सूर्य पण बघायला मिळतो. मावळता सूर्याचं दृश्य बघण्यासारखं असतं. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोकणातली सर्व माहिती दिलेली आहे. तुम्ही आवर्जून पहा आणि सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा.
B C D E F G.